आज नवरात्रीची तिसरी माळ. आज मखरातल्या देवीच्या तिसऱ्या रूपाची आराधना करू आणि चालत्या बोलत्या मनात घर करून बसलेल्या देवीचं पण कौतुक करू. दुर्गेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव चंद्रघंटा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी ह्या देवीच्या रूपाची आराधना पूजा केली जाते. असं म्हटलं जातं, ह्या देवीच्या रूपाची आराधना करताना साधकाला चंद्रघंटा देवीच्या कृपेने अलौकिक असे दिव्य दर्शन प्राप्त होतं. सगळीकडे पवित्र मंगल अशा सुगंधाची पखरण झाली आहे असं मनोमन जाणवायला लागतं. मनामध्ये सकारात्मक भावना निर्माण करणारा ध्वनी कुठून तरी लांबून आपल्या आत्म्यात आतून पोहोचतोय असं जाणवतं. असं म्हणतात, हे अलौकिक क्षण तोलणं हे साधकासाठी खूप अवघड असतं. जणू साधकाच्या स्थितप्रज्ञतेची कसोटी बघणारे हे क्षण असतात असं म्हटलं जातं. मात्र एकदा काही अवघड कसोटीचे क्षण पार करून गेलो की समजायचं साधकाची साधना सफळ संपूर्ण झाली. अर्थातच या सगळ्या ऐकलेल्या वा वाचलेल्या गोष्टी ह्याच्या जवळपास पण फिरकायची माझ्यासारखीची कुवतच नाही. या साधनेनंतर साधकाने अनुभवलेलं देवीचं रूप हे परमशांतीदायक, कल्याणकारी, उत्साहवर्धक असतं. परमसुखाची चिरंतन अनुभूती देणारं चंद्रघंटा. देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे या देवीच्या रूपाला चंद्रघंटा देवी असं संबोधलं जातं. हिच्या शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा असून ही देवी दशभुजा देवी आहे. या हातामध्ये खड्ग, धनुष्यबाण ह्या प्रकारची आयुध आहेत. तिचे वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतात असे सांगितले जाते. देवीचे रूप अत्यंत सौम्य व शांतिपूर्ण आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता बरोबर सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांती गुणांची वाढ होते. आवाजात मधुरता येते. मा चंद्रघंटाचे भक्त आणि उपासक जेथे जातात तेथील लोक त्यांना पाहून शांती आणि सुखाचा अनुभव करतात. या देवीची आराधना ही प्रामुख्याने संकट निवारण्यासाठी केल्या जाते. असं म्हणतात, साधकाने ह्या देवीच्या रूपाची मनापासून साधना केली तर ही देवी संकटाला वरच्यावर झेलून त्याची हलकीशी झळ सुद्धा साधकाला लागू देत नाही. या आपल्या छत्रछायेखाली सुरक्षित ठेवण्याच्या देवीच्या या गुणधर्मावरून मलासुद्धा अडचणींपासून, संकटांपासून, कुठल्याही त्रास वा तोशिशीपासून चार हात दूर ठेवणाऱ्या दोन चालत्या बोलत्या देवींच्या रूपाची आठवण झाली. या संकट निवारक देवीचं रूप मला माझ्या ए आई आणि अहो आई तसेच माझ्या जवळच्या नात्यातील व्यक्तींमध्ये बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं. माझ्या अनेक अडचणीच्या वेळी ह्या सगळ्या व्यक्ती दत्त म्हणून माझ्यासोबत हजर असत.
माझ्या जन्माच्या वेळी कळा सोसण्यापासून ते मानवदशेत येणाऱ्या छोट्या मोठ्या आरोग्यविषयक कुरबुरीपर्यंत काळजी घेऊन कुठल्याही संकटाची झळ माझ्यापर्यंत पोहोचवू न देण्याची दिव्य शक्ती मला माझ्या आईमध्ये दिसली. लग्नानंतर ती जबाबदारी घ्यायला अजून एका देवीचे दोन हात सरसावले. अशा या दोन्ही चालत्या बोलत्या दोघी मिळून चतुर्भुज अशा या दोघींनीही हा अख्खा संसार रेटताना बहुमोल साथ दिली, वेळोवेळी मदत केली आणि संकट येतंय असं जाणवण्याआधीच ते स्वतः दोघींनी मला विशेष झळ जाणवू न देता वरच्यावर झेलून घेतलं. तेव्हा या नवरात्राच्या तिसऱ्या माळेच्या दिवशी संकट निवारक असलेल्या चंद्रघंटा देवीला मनोमन वंदन आणि ह्या वयामध्येही कार्यरत असणाऱ्या दोन्ही आयांचे खास कौतुक. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आपली आई आणि आपली सासू या दोघीही आपल्याला चंद्रघंटा देवीसारख्याच आहेत. जशी आई आपल्याला लग्ना अगोदर सांभाळून घेते तशी सासूही लग्नानंतर सांभाळून घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.